सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडचा बाहेरचा लुक बघा, खूप छान आहे. आणि इकडे असा चक्री घाट होता आणि आपण आता बैतूलवरून निघालेला आहो तर जामसावळीकडे जाण्यासाठी. आणि बैतूलमधलं खूप छान असं दर्शन झालं. तर आता आपण परत निघालेलो आहो आणि आता जाता जाता जे आपल्याला देवस्थान लागते ते आपण दर्शन करून निघणार आहोत समोर.
तर आता आम्ही इकडे जामसावळीमध्ये आलेलो आहोत आणि इकडे राव आहे, इकडे ओवी आणि वांगे दिसत असेल, मागे आहे दानिश वगैरे सर्वजण आहे. आणि आपला हा परिसर, आप इथे मी तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा येणार हो ना, माझं तिसऱ्यांदा येणं आहे. आणि खूप सुंदर आहे इकडे पण. आणि झोपला मारुती बाबा म्हणून एक देवस्थान आहे इथे.
आता इकडे आम्ही जामसावळीमध्ये आलो आणि ते माझं हे आता तिसऱ्यांदी दर्शन आहे. आणि पहिल्यांदी म्हणजे आम्ही रागादेवीला गेलो होतो तेव्हा परत येताना आम्ही इकडे आलो होतो, तर तेव्हा दर्शन नव्हतं झालं आणि रात्रीच्या दहा वाजले होते. आणि तेव्हा आपलं म्हणजे जे मेन गेट असते मंदिराचं ते पूर्ण बंद होऊन गेलं होतं, काहीच नव्हतं. आणि त्यानंतर आता दुसऱ्यांदी आम दुसऱ्या वेळेस आमचा स्वयंपाक होता आमच्या घरचा तेव्हा, आणि आता तिसऱ्यांदी. आणि इकडे जे हे आहे गोंधन, तर राव मला म्हणत होते गोंद म्हणून, मी त्यांना म्हणत होते की मला भीती वाटते, हे तर गोंदायचं तर खूप मनात होतं पण भीती वाटत होती, म्हणून ओवीला आमचं चालू होतं दोघांचं, तुम्ही गोंदा, आणि ते मला म्हणत होते तू गोंद म्हणून.
नाही
शाळेमध्ये माम रागवले.
गोंदलं तर का गोंदलं तर शाळेमध्ये मॅम रागवते. हा, आणि ह्या हातात हे कडं गिडं घातलं तर मॅम नाही रागवत का? नाही नाही.
महाकाल का दिवाना दिवाना हो दिवाना, महाकाल का दिवाना.
तर आता इकडे भरपूर असं नवीन मंदिर बनत आहे. आणि आधी तर खूप जुनं मंदिर होतं. जेव्हा आम्ही आलतो ना पप्पाजी, काळ्या होतं इथं पूर्ण, ते बांधणं आहे का, हा ते चालू होतं. आता पूर्ण इकडे पूर्ण परफेक्ट बांधून आहे. आणि त्यानंतर आता अजून तर इकडे तरी अर्धच काम झालंय ना.
आणि आजी आली
जय श्रीराम. नाही हे होतच नाही तेव्हा, मी तर आली नाही, कारण मला माहिती आहे जेव्हा मी आली तेव्हा इथंच बांधणं चालू होतं. बाबाजी तर खूप आधी ते मागचं जे आहे ना तेच असं अजी ते हे लागते ना, का म्हणते वारी लागते ना, ह्या मागे तर आम्ही आलतो ना तर ह्या जुन्या मंदिरातून लागली होती नवीन मंदिरातून. हो हो घेऊ ना आपण.
तू वर जातो आपल्याला.
इथं भूत राहते माहितीये का? भूत भूत राहते इथं.
रे भूत. इकडे आता आम्ही सर्वांनी पूजा वगैरे घेतली आणि आता आपण दर्शनासाठी निघलो आलो.
तर इथे खूप चमत्कारी हनुमानजी आहे असं इकडे मान्यता आहे. आणि इथे हे जे झाड आहे त्या झाडाखाली जो हनुमान होता तो उभा होता, मूर्त जी आहे ते उभी मूर्त होती. पण या झाडाखाली असं माहीत झालं की खूप भयंकर प्रमाणामध्ये इथे सोनं आहे म्हणून, तर म्हणून चोरं ते सोनं काढायसाठी म्हणून आले. तर तिथे जे हनुमानजी होते ते असे झोपून गेले आणि ते त्यांना उठवत होते तर ते उठत नव्हते. तर तेव्हापासून इकडे हा झोपला मारुती असं देवस्थान पडलं.
आता कुठलं दर्शन?
धापेवाड्याला आम्ही आता धापेवाड्याला आलो.
धापेवाडा म्हणजे छोटं महा काय छोटं पंढर छोटं पंढरपूर.
पंढरपूर.
असं का बरं क्लीन नाही दिसत आहे? आता
कॅमेरा झाला खराब.
हाताचे मोर्चे बसले. जा दानेश, पाय लाग पाय लाग. चाललं. असं असं डोकं टेकवायचं असं. हां चल आता.
आषाढी एकादशीपर्यंत आपल्या पंढरपुरातली यात्रा असते, वारी असते आणि ती वारीनंतर यात्रा झा आपली एकादशी झाली की परतते आणि नंतर आपला जो विठू आहे पंढरपुरातला तर तो इकडे धापेवाड्याला येते आणि अशी इकडे पूर्ण मान्यता आहे. आणि इथे तेव्हा आपण जर इथलं धापेवाड्यातलं दर्शन केलं तर आपल्याला पंढरपुरीच्या वारीचं भाग्य मिळते आणि ती यात्रा असते भयंकर प्रमाणामध्ये. अजूनपर्यंत मी यात्रेला तर नाही आली, पण बघू समोर जर प्रसंग पडला तर नक्कीच येऊ. आणि इथलं मंदिर खूप छान होतं, म्हणजे जे घरं राजवाडे असतात ना जुने, तर वाडा गिडा, तर तशासारखं इथलं हे मंदिर होतं
असं रे. तर आता आम्ही इथलं दर्शन घेतलं आणि धापेवाड्याचं, आणि आता इथून आम्ही निघालो. तर इकडे आहे प्रतीक, इकडे आहे आई. आणि आता चला भरपूर वेळ झाला. एका दिवशी एक दोन तीन हे तिसरं स्टॉप आहे आज. तर आता पुढलं माहीत नाही, <laughs> जर एखादी राहिलंच तर घेऊ, नाही तर आपल्या घरी.
हो, बाकी ठिकाणी तेवढी थंडी नाही वाटली, पण
बीटी सेवन बीटी एट पर्यंत चालू आहे.
कारण की काम लागलं की पाय
तर आता आम्ही धापेवाड्याहून डायरेक्ट घरी आलो आणि धापेवाड्याचे जे आपले मामीनं स्टेटस ठेवले असेल तर त्यांच्या फ्रेंडचा फोन आलेला होता की तू धापेवाड्यापर्यंत आली आणि घरी नाही आली म्हणून. मामीची फ्रेंड असेल तिकडे धापेवाड्याला. तर इकडे काशवी इकडे खेळत होती आणि काशवीला जे हळकंड दिलं मी त्यामध्ये ते माळ होती, मामीने माळ दिली, मी ते काढून ठेवली कारण ती तोडू शकते म्हणून. आणि नंतर मी तिला जे हळकंड होतं ते तिला दिलं खेळायला. आणि मम्मीने ते तिच्या ते मैत्रिणीसाठी आणलं होतं काहीतरी हळकंड आणि अजून कोणी काहीतरी सांगितलं होतं पिंड वगैरे, तर तिने ते पण आणलं. आणि मी पण काही खरेदी केली आहे, थो खूप मोठी नाही केली पण छोट्यातली छोटी एकच खरेदी केली आणि मनालायक केली, तर समोर आपल्याला कळेलच. जामसावळीमध्ये जेवण होतं प्रसाद म्हणून, तर आम्ही मग तिथे भरपेट असं जेवण केलं आणि तिथून मग म्हणजे दुपारी गरज पडली नाही जेवणाची. आणि त्यानंतर मग घरी आत्ता मम्मी बासुंदी आण दूध आणायला लावत आहे प्रतीकला आणि मम्मी इकडे आता पावनचार म्हणून करत आहे. मामाजी मामी आणि आई होती आणि दुसऱ्या दिवशी जाणार होते ते गावाला म्हणून, तर म्हणून इकडे आता मम्मी म्हणाली की आता घरी वगैरे जाऊ नको, आधी जेवण वगैरे करूनच जा बा. तर इकडे मी कपडे पाहत होती मुलांचे, इकडे आंघोळ गांघोळ करायची होती दोघांना. आणि त्यानंतर आम्ही इकडे जेवणं झाले, जेवणं झाल्यानंतर सायंकाळी आम्ही इथून निघालो. भरपूर असा थकवा आला होता, काय करायचं आणि काय नाही करायचं असं चालू होतं आमचं. म्हणजे ते जे कपडे काही माझे धुवाचे होते ते कपडे मी आधी इकडे अलग काढत आहे, जेणे की आता वेळ आहे तर होऊन जाते, नंतर घरी गेल्यानंतर तेच काम अजून पुन्हा करायला नको म्हणून. तर आणि तिकडे गादीवर असा पूर्ण सगळीकडे पसारा पडू नये, कारण की जे कपडे आहे ते पूर्ण धुण्यासाठी काढले मामीनी प्रगतीने वगैरे म्हणून. आणि गादीवर जे बेडशीट टाकली होती तर दोन तीन दिवस कसं घर पूर्ण बंद होतं आणि नंतर म्हणजे कसं धूळ वगैरे पडू शकत होता आणि तिथे काशवीला ठेवायचं होतं मामीला म्हणून बेडशीट वगैरे काढून घेतली होती. आणि नंतर तिने तो कंगवा होता हातात तिच्या काहीतरी, ते कंगवा तिने तोंडात टाकला आणि उलटी केली होती म्हणून तिला मामीने बाहेर नेलं. तर आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग इथून निघालो. पण काहीच अशी म्हणजे इच्छा झालीच नाही, असं वाटत होतं की व्हिडिओ करू दे, पण असं मनातून असं वाटत नव्हतं की घेऊ दे फोन, नक्की करूच दे म्हणून, कारण खूप थकल्यासारखं होत होतं म्हणून. तर चला मग आता मी या व्हिडिओची आपली एंड तर केली नाही आहे, मग आता याच नोटवर आपला व्हिडिओ थांबवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.